गेल्या काही महिन्यांपासून खरं तर नाशिक जिल्ह्यातील गुन्हेगारीनं डोकं वर काढलंय, त्यामुळे नाशिककरांमध्ये प्रचंड नाराजी आहे. याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दखल घेत गुन्हेगार कोणत्याही पक्षाचा असो, गुन्हा केल्यास कारवाई होणारच असा स्पष्ट संदेशही दिलाय. त्यामुळे वाढत्या गुन्हेगारीवर नियंत्रण आणण्यासाठी पोलीस आता ॲक्शन मोडवर आलेले असून नाशिक पोलिसांच्या कारवाईचा पॅटर्न आता संपूर्ण राज्यामध्ये चर्चेमध्ये आलाय. बघूयात.
नाशिक पोलिसांनी सुरू केलेल्या ॲक्शनमुळे राजकीय छत्रछायेत वाढलेले गुन्हेगार आता थेट पोलिसांच्या रडारवर आलेत. नुकताच भाजपमध्ये प्रवेश केलेल्या मामा राजवाडेला बेड्या ठोकल्या. कोर्टात हजर करण्यापूर्वी मामा राजवाडेच्या मुखातून नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला असे उच्चार बाहेर पडले. गुन्हेगारांकडून काही दिवसांपूर्वी एक रीलही व्हायरल करण्यात आली होती, ज्यामध्ये गुन्हेगारांचा बालेकिल्ला नाशिक जिल्हा असा आशय होता.
येताना दादागिरी भाईगिरी दहा किलोमीटर लांबच ठेवा, कारण इथं घराघरात बाई आहे. गुन्हेगारीचा बालेकिल्ला म्हणजे आमचा.
संतप्त झालेल्या नाशिक पोलिसांनी यानंतर गुन्हेगारांनाच नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला असं म्हणण्याची वेळ आणली.
नाशिक पोलीसचा एक क्लिअर मेसेज आहे, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. इथे कुठलीही इल्लीगल गोष्ट आम्ही खपवून घेणार नाही. आरोपी असेल कितीही छोटा किंवा कितीही मोठा तरी त्याच्यावर कारवाई आणि सक्त कारवाई होणारच.
गेल्या नऊ महिन्यात नाशिकमध्ये जवळपास सेहेचाळीस हत्येच्या घटना घडल्या. शहरातली वाढलेली गुन्हेगारी नाशिक पोलिसांची डोकेदुखी ठरू लागली होती. याच पार्श्वभूमीवर नाशिक शहरातील लोकप्रतिनिधींनी थेट पोलीस आयुक्तांकडे कारवाईसाठीची मागणी केली. त्यानंतर थेट नाशिक पोलीस ॲक्शन मोडवर आले. गोळीबार, अपहरण, फलक लावून दहशत निर्माण करणं अशा विविध गुन्ह्यांखाली राजाश्रय असलेल्या गुन्हेगारांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या.
अतिशय सुंदर आहे. हे तर खरोखर अगोदरच केलं पाहिजे होतं. अगोदर केलं असतं तर कदाचित जे निष्पाप बळी गेले चौवेचाळीसच्या आसपास ते गेले नसते. ठीक आहे, लेट पण थेट खरोखर नाशिककर या नात्याने नाशिक शहर पोलिसांचं आम्ही नाशिककर खरोखर मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, स्वागत करतो.
जबाबदारी सगळ्यांचीच आहे आणि जे पोलिसांनी पाऊल उचललेलं आहे ते अत्यंत प्रशंसनीय आहे आणि याच्यावर कारवाई जबरदस्त झाली पाहिजे.
की स्वतः सी पी साहेब आज रस्त्यावर उतरलेले आहे. स्वतः काल मुख्यमंत्री नाशिकमध्ये आले होते. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्यांना सांगितलं कुठल्याही पक्षाचा कोणीही गुन्हेगार असो त्याला माफ केलं जाणार नाही. आणि ही गुंडगिरी जी आहे अतिशय प्रमाणात मोठ्या प्रमाणात वाढली होती आणि त्याच्यामुळे सर्वसामान्यांना बाहेर पडणं सुद्धा अवघड होतं.
नाशिक पोलिसांनी नाशिक भयमुक्त करण्यासाठी घेतलेल्या पुढाकाराचं राजकीय नेत्यांकडनं स्वागत केलं जात आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस आयुक्तांना मोकळीक देत कुठल्याही पक्षाचा असो त्याला स्पेअर करू नका असं म्हणत कारवाईसाठी मोकळीक दिली. तर मंत्र्यांकडून सुद्धा ही कारवाई अशीच सुरू राहावी अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. रिपाई आठवले गट, प्रकाश लोंढे, दीपक लोंढे आणि भूषण लोंढे भाजप, Mama Rajwade आणि अजय बागुल शिंदेंची शिवसेना, पवन पवार, विक्रम नागरे आणि योगेश शेवरे.
मी स्वतः सीपींना पूर्ण मोकळीक दिलेली आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी काम चाललेलं आहे. कोणी कुठल्याही पक्षाचा असो, भारतीय जनता पक्षाचा असो, महायुतीचा असो की उबाठा राष्ट्रवादी काँग्रेस किंवा अन्य पक्षाचा असो, कोणालाही या ठिकाणी स्पेअर करू नका अशा प्रकारे त्यांना पूर्ण अधिकार देण्यात आलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की ही जी काही गुन्हेगारी आहे आणि विशेषतः गुन्हेगारीमध्ये गुन्हेगारी करत असताना काही लोक त्याला जो राजाश्रय देण्याचा प्रयत्न करतात, वेगवेगळ्या पक्षात त्या ठिकाणी राजाश्रय देण्याचा प्रयत्न करतात, तर अशा सगळ्या गोष्टींना मोडून काढायचा आम्ही या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की कोणाचा काहीही पास्ट असो, पण आता जर कोणी गुन्हेगारीमध्ये जात असेल किंवा गुन्हेगारीत आढळेल तर त्याला आम्ही सोडणार नाही.
आम्ही होतो ना त्यावेळेला उपमुख्यमंत्री आणि होम किंवा पालकमंत्री, किती माझ्या नावाने सुद्धा. पण अलीकडे रोज रोज रोज. पण चला, देर आहे दुरुस्त आहे. पोलिसांनी जे आहे काय ते रस पोलीस पण आता रस्त्यावर आलेले आहेत आणि ते कारवाई करतात. एवढंच आहे की जे गुन्हेगार असतील, कुठल्या पक्षाचे आहेत याचा विचार करू नका.
आहे काही अंशी नाशिकमध्ये सुद्धा गुन्हेगारी आहे, वाढलेली आहे, खुनाचे प्रकार वाढलेले आहेत, हे आपणही बघतायत. हे आम्ही कुठे अमान्य करत नाही, पण त्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी गेल्याच आठवड्यामध्ये सी पींशी त्या ठिकाणी ते बोललेले आहेत, बैठकही घेतलेली आहे आणि योग्य सूचना त्या ठिकाणी अतिशय कडक सूचना या बाबतीत दिलेल्या आहेत. आपण बघतात की गेल्या आठ दिवसापासून खूप मोठी धरपकड किंवा हालचाली, काही अधिकाऱ्यांच्या बदल्यासुद्धा सी पींनी त्या ठिकाणी केलेल्या आहेत. मला वाटतं येणाऱ्या पुढच्या काळामध्ये कुंभमेळा पण आहे आणि म्हणून त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्था ही जोपासलीच गेली पाहिजे.
राज्यातल्या महत्त्वाच्या शहरांपैकी नाशिक हे शहर सुवर्ण त्रिकोणातील महत्त्वाचं ठिकाण. धार्मिक आणि पौराणिक शहर म्हणून सुद्धा नाशिकची ओळख आहे. वाढत्या गुन्हेगारीनं नाशिकच्या वैभवाला या निमित्तानं नख लागत होतं, पण नाशिक पोलिसांनी घेतलेली आक्रमक भूमिका कायम राहिल्यास नाशिक नगरी भयमुक्त होईल यामध्ये शंका नाही. लहान सहान गुंडांचे गॉडफादरच पोलिसांच्या रडारवर आल्यामुळे अल्पवयीन गुन्हेगारांना चाप बसणार आहे.
गुन्हेगारीचा बालेकिल्ला म्हणजे आमचा.
Kiran Tajane, Pudhari news, Nashik.